चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. बघा, आपल्या the precise academy Pune या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांसाठी मोफत आपण प्रचंड असे एकदम क्वालिटी लेक्चर तुम्हाला देणार आहोत, जे लेक्चर तुम्हाला महानगरपालिका किंवा इतर सरळ सेवेच्या संदर्भात किंवा इतर MPSC संदर्भात वेळोवेळी तुम्हाला कामा येणार आहेत आणि अत्यंत कामाचे आणि एकदम क्वालिटी एक्सप्लेनेशन मी घेणार आहे. तुम्हाला तुमचा सराव होण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे लेक्चरचे जे सराव आहे आपण इथून पुढे आपल्या या यूट्यूब चॅनलला आपण घेणार आहोत. आणि जर तुम्हाला संपूर्ण कोर्स विकत घ्यायचा असेल तर तुम्ही the precise academy Pune हे प्ले स्टोअरहून आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ॲडमिशन घ्या. सुरुवात करूयात आपण. या व्हिडिओमध्ये आपण काही मिक्स्ड स्वरूपाचे प्रश्न घेणार आहोत आणि एक एक प्रश्न सोडवल्याच्या नंतर सर्व प्रश्न प्रिव्हियस इयर्सला आलेले असे स्टँडर्ड लेवलचे प्रश्न घेतो, जेणेकरून संपूर्ण तुमचा कॉम्प्रिहेन्सिव्ह एक त्याला आपण म्हणूया तयारीचा जो प्लॅन आहे तर तो पूर्ण व्हावा आणि मजबूत तयारी व्हावी इंग्रजी व्याकरणाच्या संदर्भात. बघा, पहिला प्रश्न काय प्रश्न आहे, आता एकदा प्रश्न वाचून घ्या. पटपट पटपट उत्तर दिले पाहिजे आणि मी तुम्हाला एकदम लॉजिकनं सांगणार आहे. बघा, भूकंपट्टी पद्धतीने नाही. काय प्रश्न विचारला? Fill in the blank with the most appropriate option. या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो महानगरपालिकेला आलेले वेगवेगळ्या ठिकाणी आलेले प्रश्न घेतो आहे. पहिला प्रश्न बघा, fill in the blank with the most appropriate option. Most appropriate या चारपैकी निवडायचा आहे. काय प्रश्न विचारला? He dash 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 the newspaper in the morning and got to know about the curfew in the city. म्हणजे या रिकामी जाग्यामध्ये आपल्याला या दिलेल्या चार व्हर्बपैकी एक व्हर्ब निवडायचा आहे. अशा प्रकारचा महानगरपालिकेच्या भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. पण हा प्रश्न लॉजिकनं कसं सोडवायचा ते सांगतो आणि हेच लॉजिक तुम्हाला पुढे जाऊन जे आहे वापरायचे आहेत. याच पद्धतीने तुम्हाला जे आहे काम करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे प्रश्न कसा सोडवायचा हे समजून घ्या पहिलं तर, भूकंपट्टी करू नका. या प्रश्नाचा दुसरा भाग अँडच्या नंतर जर आपण पाहिला तर गॉट टू नो, गॉटून आपल्याला कळालं की हा प्रश्न आहे V2. म्हणजे त्यांनी ज्यावेळेस प्रश्न म्हणजे पेपर वाचला मॉर्निंगला त्यावेळेस त्याला कळालं की he got to know, got to know म्हणजे समजले. काय समजले? Got to know about, about म्हणजे च्याबद्दल, कशाबद्दल? The curfew in the city म्हणजे सिटीमध्ये कर्फ्यू लागलेला आहे ते त्याला समजले. पण कुणाला? त्याला. परंतु यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, पहिल्या पेपर वाचलेला आहे. वाचल्याच्या नंतर जे आहे त्याला ही गोष्ट कर्फ्यूच्या संदर्भात समजलेली आहे. म्हणजे यामध्ये जी क्रिया आहे म्हणजे वाचण्याची, पेपर वाचण्याची कॉमन सेन्सनं आपण समजू शकतो की ती होऊन गेलेली आहे. त्यामुळे तर त्याला गॉट टू नो या कीवर्ड्सहून आपल्याला समजलं की त्यांनी पेपर ऑलरेडी वाचलेला आहे. कधी? मॉर्निंगला त्यांनी पेपर वाचलेला आहे. म्हणजे इथे जे वर्ब येणार आहे तर हे पास्टचं वर्ब येणार होतं. एवढं कॉमन सेन्स आपल्याला लावायचा होता. एवढा कॉमन सेन्स जरी लावला असता तरी उत्तर येतं का नाही पाहूयात. बघा, हे वर्ब आहे वर्तमानकाळी, चालणार नाही, कारण की भूतकाळी त्यांनी मॉर्निंगला वाचला होता, त्यामुळे त्याला ते कळालं होतं की कर्फ्यू जे आहे सिटीमध्ये लागलेला आहे. तर हे तर आहे आपलं जे की आपलं आऊट होणार आहे ऑब्वियसली. त्यानंतर will read, कारण भूतकाळी आपल्याला क्रिया होऊन गेलेली आहे मॉर्निंगला पेपर वाचल्याची, म्हणजे ही त्यांनी पेपर वाचला आणि त्याला कळालं, म्हणजे कळालं म्हणजे त्यांनी पेपर वाचलेला आहे, म्हणजे पहिली पेपर वाचण्याची क्रिया होऊन गेलेली आहे, म्हणजे पास्टचं टेन्स पाहिजे आणि will read काय फ्युचरचं वर्ब आहे, त्यामुळे हे पण येणार नाही. कॉमन सेन्स लावा. त्यानंतर रीडिंग हे आहे चालू वर्तमान काळाचं, हेही येणार नाही. आणि आणखी एक लॉजिक सांगतो. आता ही काय आहे, हा आपला सब्जेक्ट आहे आणि सब्जेक्टच्या नंतर आपल्याला हे जे प्रोनाऊन आहे ही, या नॉमिनेटिव्ह प्रोनाऊनच्या नंतर काहीतरी हेल्पिंग वर्ब लागेल is am आरपैकी, बरोबर. तर he is reading असं काहीतरी वेगळं काहीतरी पाहिजे होतं, परंतु he is reading पण आलं नसतं तिथे. मात्र तुम्हाला एक अंदाजासाठी सांगायलो आहे, हीच्या नंतर डायरेक्ट रीडिंग येईल का? नाही येणार. आणि जरी पण he is reading असं जरी असलं असतं तरीही ते वाक्य चुकत होतं, कारण की त्याला कळालं आहे की सिटीमध्ये कर्फ्यू लागलेला आहे, म्हणजे याचा अर्थ घटना घडून गेलेली आहे, म्हणजे आपल्याला पास्टचंच जे आहे वर्ब पाहिजे होतं. आणि इथं आहे बघा READ. आता विद्यार्थी मित्रांनो इथे थोडं कन्फ्युजन आहे बघा की रीडचे जे तिन्ही फॉर्म असतात तिन्ही फॉर्म सेम असतात बघा, तिन्ही म्हणजे V1 V2 V3. बघा लक्षात ठेवा, हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. V1 जर पाहिलं तुम्ही तर ते पण रीडच आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याला काय म्हणतो आपण रीड. परंतु जर तुम्ही V2 जरी पाहिलं तर ते पण रीडच्या स्पेलिंगसारखंच आहे आणि जर तुम्ही V3 पाहिलं ते देखील रीडच्या स्पेलिंगसारखंच आहे, परंतु मात्र उच्चार याचा रेड होतो आणि याचा पण रेड होतो आणि याचा रीड होतो, बास एवढाच फरक आहे. म्हणजे थोडक्यात हे रीड काय आहे, V2 आहे, म्हणजेच या प्रश्नामधलं हे जे रीड आहे हे V2 आहे, म्हणजे इथे काय आहे, हे पास्ट टेन्स आहे. समजलं? म्हणजेच उत्तर काय निघायला पाहिजे, पास्टचं वर्ब पाहिजे होतं, म्हणजे त्याला पेपर वाचल्याच्या नंतरच कळणार ना कर्फ्यू लागला का नाही. असे कॉमन सेन्सनं तुम्हाला महानगरपालिकेच्या भरतीमध्ये येणारे प्रश्न सोडवायचे आहेत. मी परत सांगतोय, आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचं आहे, तरच मी तुम्हाला फ्रीमध्ये प्रचंड चांगल्या गोष्टी, कामाच्या गोष्टी शिकवेल, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न जाऊयात आपण, पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बघा पुढचा प्रश्न, fill in the blank with the simple future tense. महानगरपालिका भरतीमध्ये या ज्या महानगरपालिकेच्या ज्या भरत्या येणार आहेत तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, प्रचंड मोठ्या भरत्या असणार आहेत या भरतीमध्ये. आणि असं नाही की इंग्रजी व्याकरण फक्त त्याच परीक्षेला लागू होतं, कारण TCS, IBPS या सर्व ठिकाणी कुठे पण आहेत. किंवा इंग्रजी व्याकरणाचा थोडाफार बदल केला तर इंग्रजी व्याकरणाची प्रॅक्टिस ही तुम्हाला कोणत्याही एक्झामला कामा येते, परंतु महानगरपालिकामध्ये खास करून तुम्हाला टेन्स पण वापरण्यासाठी सोपे हक्काचे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला टेन्सचे स्ट्रक्चर पण तुम्ही चांगले करून जा, एक मार्क फिक्स करायचा असेल तर. काय विचारलं, इन अ फ्यू मिनिट्स म्हणजे काही सेकंदामध्ये, comma the train from the station आणि the depart, depart म्हणजे निघणे, आता इथे तुम्हाला व्हर्बच वापरायचा आहे. अगोदरच्या प्रश्नामध्ये पण व्हर्बच वापरायचं होतं, याच्यामध्ये पण व्हर्ब वापरायचं आहे. मग अशा वेळेस बघा की इन अ फ्यू मिनिट्स म्हणजे काही मिनिटामध्ये जे आहे ट्रेन, आता हे डिपार्टसोबत आपल्याला कोणता टेन्स वापरायचा आहे? साधा भविष्यकाळ म्हणजे फ्युचर टेन्स. मग फ्युचर टेन्स जर वापरायचा असेल तर डिपार्ट्स येईल का रे? नाही, हे साध्या वर्तमान काळामध्ये येत आहे. डिपार्ट येईल का फक्त? नाही, हे पण साध्या वर्तमान काळामध्ये येईल. Will be departing येईल का रे? नाही, कारण हे चालू वर्तमान काळामध्ये येईल. आणि यांनी काय विचारलं? सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. मग साधा भविष्यकाळ म्हणल्याच्या नंतर उत्तर क्रमांक बी येईल. विद्यार्थी मित्रांनो, किती सोपा प्रश्न होता सांगा. अशा प्रकारचे प्रश्न, हा प्रश्न विचारलेले प्रश्न तुम्हाला घ्यायला आहे आणि असंच लॉजिक तुम्ही तिथे लावा, जास्त वेळ नाही लागला पाहिजे, पटपट पटपट उत्तरे सुटली पाहिजे. आणि प्रॅक्टिस करायला आपल्या चॅनलकडे या, प्रॅक्टिस करायला आपल्या चॅनलकडे या. संपूर्ण शिकायचं असेल तर the precise academy Pune हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि प्रचंड मोठ्या संख्येमध्ये आपल्या कोर्सला जॉईन व्हायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्या क्वालिटीचा नाद करायचा नाही हे तुम्हाला माहिती आहे. बघा पुढचा प्रश्न, fill in the blank with the appropriate प्रिपोजिशनवर विचारलेला आहे आणि विचारलेला आहे त्यांनी the train is expected to arrive, म्हणजे ट्रेन एक्सपेक्ट आहे कोणत्या टायमाला यायला, तर 8 वाजता, 8 o'clock in evening, म्हणजे त्या टायमाला येणार आहे ट्रेन असं एक्सपेक्ट आहे, अशा प्रकारचं वाक्य आहे. पण जर वाक्यामध्ये 8 o'clock किंवा कोणताही ओ क्लॉक, कोणताही फिक्स्ड टाईम असेल, लक्षात ठेवा, कोणताही फिक्स्ड टाईम असेल किंवा टाईमचे एक्सप्रेशन असेल तर त्यावेळेस आपण ॲट हे प्रिपोजिशन वापरतो. त्यामुळे जास्त गोंधळायची गरजच नव्हती. पर्याय क्रमांक सी वाला जे आहे, ऑप्शन नंबर सी ॲट, म्हणजे the train is expected to arrive at 8 o'clock in the evening. पुढचा प्रश्न घेऊयात. बघा किती सोपे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हे शिकून घ्या. सोपे सोपे प्रिपोजिशन असतात, जास्त अवघड अजिबात तुम्हाला गोंधळून जायची गरज नाही. आणि मी ते तुम्हाला कोर्समध्ये आणखी डिटेलमध्ये शिकवतो आहे, इथे तुमचे प्रश्न घेतो आहे. पुढे बघा, choose the correct verb to complete the sentence. आता त्याच्यातनं एक तर कळालं आहे की व्हर्बवर चांगली पकड पाहिजे, बघा चांगलीच पकड पाहिजे. त्यामुळे जितके तुम्ही प्रॅक्टिस कराल, जेवढे सेशन अटेंड कराल, तेवढा तुम्हाला शुअर शॉट स्कोर येणार आहे. बघा काय प्रश्न विचारला, choose the correct verb to complete the sentence. Every weekend club members, building नाही, ही club members dash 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 challenging trails in the nearby mountains. आणि खाली चार वर्ब दिलेले आहेत. काहीच चिंता करायची नाही विद्यार्थी मित्रांनो, साधं सिंपल कॉमन सेन्सनं उत्तर सोडवायची कला म्हणजे जे अवगत करायची आहे. बघा एव्हरी विकेंड काय ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी आहे. वाक्यामध्ये ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी दिसलं तर साधा वर्तमान काळ असतो, म्हणजे त्यांची नेहमीची क्रिया. आणि साधी वर्तमान नेहमीची क्रिया ही साध्या वर्तमान काळामध्ये लिहायची असती. मग चला बघा, V2 साधा वर्तमान काळ होईल का? नाही. Will be होईल का? फ्युचर होईल तो तर. आता बघा एक्सप्लोरिंग काय होईल? चालू वर्तमान काळ होईल. मग आता आपल्याकडे उत्तर काय उरलं आहे रे? सी. बघा आता मेंबर्स आहे, अनेक आहेत, तर त्यामुळे प्लुरल वर्ब आहे, तर प्लुरल सब्जेक्ट तर प्लुरल वर्ब आलेला आहे. म्हणजे साध्या वर्तमान काळाचं वाक्य कशामुळे झालं आपलं? एव्हरी विकेंड, एव्हरी डे, बरोबर. हे एव्हरी वन आपल्याला कळालं की ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी आहे आणि त्यामुळे साधा वर्तमान काळ यायला पाहिजे. That's it, clear. चलो पुढचं बघा, बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हालाकी जास्त प्रश्न घेणार नाही, याचं कारण सांगतो मी तुम्हाला, कारण जास्त पण तुमच्या बुद्धीवर लोड नाही द्यायचा मला. मी पुढे तुम्हाला खूप मोठे मोठे मॅरेथॉन सेशन पण घेईन, काही चिंता करायची गरज नाही. तुर्तास एकदम छोटे छोटे तुम्हाला थोडा पण जर विसंबना तुम्ही तुमच्या व्हिडिओ याच्यामध्ये घेत असता अभ्यासामध्ये, लगेच आपल्या चॅनलवर यायचं आणि प्रॅक्टिस करायची आहे आणि जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे. बघा, तात्पुरतं तुम्हाला तत्पूर्वी तुम्हाला काही गोष्टी पण सांगू इच्छितो मी की तलाठी भरतीची पण आपल्या चॅनलवर आपल्या या the precise academy Pune या प्ले स्टोअरवर बॅच चालू आहे आणि अगदी कमी फीसमध्ये मी शिकवतो आहे आणि क्वालिटीचा तुम्हाला सांगतो आहे नाद करायचा नाही, एक नंबर क्वालिटी आपली. त्यानंतर बघा, स्पोकनची पण बॅच चालू आहे, ती देखील तुम्ही जॉईन करू शकता 199 वगैरे वगैरे, कारण की फीस ह्या वेळा काळानुसार बदलत असतात विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला महानगरपालिकेची बॅच जॉईन करायची असेल तर त्याच्या संदर्भात आहे, तुम्हाला जर वनरक्षकची बॅच चालू करायची असेल, जर जॉईन करायची असेल तर त्या संदर्भात पण तुम्ही आपल्या ॲप्लिकेशनवरती बॅच परचेस करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओमध्ये थोडे कमी शब्द हे घेतलेत मी प्रश्न, पण तुम्हाला लॉजिकनं प्रश्न कसे सोडायचे फटाफट फटाफट यावर मी तुम्हाला शिकवणार. त्यामुळे आपलं चॅनल अत्यंत महत्त्वाचं आहे. आपलं चॅनलला जास्तीत जास्त दबून एकदम दबाके शेअर झालं पाहिजे आणि दबाके आपले चॅनल जे आहे व्हायरल झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं चॅनल पोहोचलं पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय हवं आहे या सेशनच्या व्यतिरिक्त वेगळे कोणते प्रश्न घ्यायचे आहेत, तुमचे काय डिमांड्स असतात त्या मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये सांगा, नक्कीच त्याचा मी येणाऱ्या वेळेमध्ये विचार करेल. पण तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल या प्रश्नांबद्दल किंवा काही तुमच्या इंग्रजी याच्याबद्दल व्याकरणाबद्दल तर नक्की मला व्हिडिओच्या कमेंट्समध्ये ते पण विचारत चला. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.